नमस्कार मित्रांनो, Sa the School of Finance या यूट्यूब चॅनलमधनं मी संध्या आकाश भोजने आज तुम्हाला Bearish Piercing या कॅन्डलस्टिक पॅटर्नविषयी सविस्तर माहिती देणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. Bearish Piercing हा कॅन्डलस्टिकचाच एक प्रकार आहे आणि हा प्रकार दोन सिंगल कॅन्डल्सपासून तयार झालेला आहे. या कॅन्डलस्टिक पॅटर्नमध्ये दोन कॅन्डलचा समावेश असतो. पहिली कॅन्डल ही लॉंग बुलिश कॅन्डल असते आणि दुसरी कॅन्डल ही लॉंग बेरिश कॅन्डल असते. सांगण्याचा अर्थ असा आहे की पहिली कॅन्डल ही मोठी तेजीची कॅन्डल असते आणि दुसरी कॅन्डल मोठी मंदीची कॅन्डल असते. या कॅन्डलस्टिक पॅटर्नमध्ये कलर खूप मॅटर करतो. पहिल्या कॅन्डलचा कलर हा ग्रीन कलर असायला पाहिजे आणि दुसऱ्या कॅन्डलचा कलर हा रेड कलर असायला पाहिजे. मित्रांनो, हा कॅन्डलस्टिक पॅटर्न सेलिंग पॅटर्न असल्याकारणाने तो एका चांगल्या अपट्रेंडनंतर चार्टच्या टॉपला तयार होतो आणि मार्केट तिथूनही डाऊन साईडला जाण्यास सुरुवात करते. हा कॅन्डलस्टिक पॅटर्न चार्टमध्ये तयार होत असताना दुसरी कॅन्डल ही पहिल्या कॅन्डलच्या क्लोजिंग प्राईसच्या वरी ओपन व्हायला पाहिजे आणि दुसऱ्या कॅन्डलने पहिल्या कॅन्डलच्या मध्यभागी क्लोजिंग द्यायला पाहिजे. हा कॅन्डलस्टिक पॅटर्न आपल्याला चार्टमध्ये नेमका कशा प्रकारे वापरायचा आहे आणि आपल्याला सेलिंगची एंट्री ही नेमकी कोणत्या ठिकाणी करायची आहे आणि स्टॉपलॉस कुठे लावायचा आहे ते मी तुम्हाला आता चार्टवर समजून सांगते. या ठिकाणी मी कोटक महिंद्रा बँकचा चार्ट डे टाईम फ्रेमवर लावलेला आहे आणि इतर सर्व कॅन्डलस्टिक पॅटर्न आपण डे टाईम फ्रेमवरच पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की एका चांगल्या अपट्रेंडनंतर हा कॅन्डलस्टिक पॅटर्न चार्टच्या टॉपला तयार झालेला आहे आणि तिथून मार्केट हे डाऊन साईडला जाण्यास सुरुवात केलेलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला सेलिंगची एंट्री ही सेकंड कॅन्डल म्हणजे लॉंग बेरिश कॅन्डलच्या क्लोजिंग प्राईसला करायची आहे आणि स्टॉपलॉस हा आपल्याला पहिली कॅन्डल म्हणजेच लॉंग बुलिश कॅन्डलच्या हाय प्राईसला आपल्याला स्टॉपलॉस लावायचा आहे. आणि आपण एंट्री केल्यानंतर आपल्याला जशी बाईंगचे सिग्नल्स मिळतील तेव्हा आपण आपली पोझिशनही स्क्वेअर अप करायची आहे. या कॅन्डलस्टिक पॅटर्नविषयी जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Sa the School of Finance या यूट्यूब चॅनलमधनं मी संध्या आकाश भोजने आज इथे थांबते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण नॉलेजला घेऊन जाणार आहोत नेक्स्ट लेवलला. धन्यवाद.